Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. नेहमीप्रमाणे एन्जॉय करता मॅथ्स आणि सायन्स. तुमचं useful and harmful microbes हा लेसन सुरू केलेला आहे आणि त्याचा एक्सरसाइज आपण बघतो आहोत. क्वेश्चन नंबर 1, 2, 3 ऑलरेडी क्लिअर केला आहे अगोदरच्या व्हिडिओमध्ये. आता आज आपण बघणार आहोत क्वेश्चन नंबर 4, की जो आहे गिव्ह सायंटिफिक रिझन, की जो एक्झाममध्ये 101% विचारला जात असतो. सो फर्स्ट क्वेश्चन तुमच्यासमोर आहे, काय म्हणतात ते? Foam accumulates on the surface of the dal kept for long time in a summer season. सगळ्यांच्या डेली लाईफमधला हा एक्सपिरियन्स आहे की उन्हाळ्यामध्ये कुठलीही भाजी लवकर खराब होत असते. तुम्ही बघितलं असेल की तुमचं वरण ठेवलेलं आहे रात्रीचं, सकाळी त्याच्यावरती असे बबल्स, फोम आलेला दिसेल किंवा कुठलीही भाजी ठेवलेली आहे ती खराब झालेली दिसेल, त्याचा वास येईल तुम्हाला, वरती असे बबल्स आलेले दिसतात. मग असे कशामुळे होत असतं याचं सायंटिफिक रिझन लिहायचं आहे आपल्याला एक्झामच्या दृष्टीने आणि त्याच्यामधलं सायंटिफिक रिझनसुद्धा आपल्याला इथे समजून घ्यायचं आहे. So student, let's see the answer. First of all, first पॉईंटमध्ये तुम्ही काय लिहिणार आहात? That is, the summer season is very favourable for the growth of micro organism. कुठल्याही ग्रोथला, म्हणजे जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहे, सूक्ष्मजीव आहे, त्यांच्या ग्रोथसाठी असं वॉर्म टेम्परेचर लागत असतं. मग उन्हाळ्यातलं जे तापमान असतं ना, त्या कंडिशनला ते लगेचच काय होत असतात, ग्रोथ होत. त्यातून त्या मानाने तुम्ही बघा, हिवाळ्यामध्ये भाज्या खराब होत नाही बाहेर फ्रीजच्या जरी ठेवला. तसं उन्हाळ्यात का खराब होतात? कारण की ते जे कंडिशन आहे, ते जे टेम्परेचर आहे, ते जे मायक्रो ऑर्गॅनिझम आहे त्यांच्या ग्रोथला काय असतं, फेवरेबल असतं. त्यांना पाहिजे तो मॉइश्चर मिळतो, ऑक्सिजन मिळत असतं, बाकीचे जे न्यूट्रियंट्स मिळत असतात, त्याच्यामुळे त्यांची छान ग्रोथ होत असते. त्याच्यामुळे कुठलाही पदार्थ, ते फळं खराब करतात, भाजीपाला खराब करतात, भाज्या, शिजवलेल्या भाज्या खराब करत असतात. सो फर्स्ट पॉईंटमध्ये तुम्ही लिहिणार आहात, that is the temperature of summer season. आपण आपल्या मनाने हे पॉईंट तयार करतो. The dal which is kept open for long time favors the growth of microorganism, favors the growth of microorganism. मग आपण खूप इझिली सगळे पॉईंट्स लिहितो आहोत, समजून पण घेतो आहोत की उन्हाळ्याचं जे टेम्परेचर असतं ते मायक्रो ऑर्गॅनिझमच्या ग्रोथसाठी फेवरेबल असतं, म्हणून पहिल्या पॉईंटमध्ये ते लिहिलं, the temperature of summer is a very favourable for growth of micro organism. तसंच त्याच्यात तुम्ही डाळ जर उघडी ठेवलेली आहे तर त्याला अजून काय मिळालं? फेवरेबल कंडिशन मिळाली मायक्रो ऑर्गॅनिझमच्या ग्रोथसाठी. The dal which is kept open for long time favour the growth of micro organism. आता याच्यात काय होत असतं बघा, ते जे बॅक्टेरिया किंवा जे फंगी आहे त्या कशा करतात, त्या दालवरती अटॅक करतात, फर्मेंटेशन प्रोसेस घडून आणत असतात आणि फर्मेंटेशन प्रोसेसमध्ये काय ते तयार होत असतो, कार्बन डायऑक्साईड हा रिलीज होत असतो, त्याच्यामुळे तो असा फेस येत असतो. मग तुम्ही काय लिहू शकता नेक्स्ट पॉईंटमध्ये? ड्युरिंग आलं लक्षात? हां, during the summer season the bacteria and fungi attack on the dal, carries out the process of fermentation. ते आंबवतात and releases CO2, carbon dioxide त्या फूडमध्ये रिलीज करत असतात आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती foam accumulates on the surface of dal kept for long time in the summer season. And therefore काय करायचं, चौथ्या पॉईंटमध्ये देअरफोर लिहून पूर्ण जो प्रश्न आहे तो पूर्ण प्रश्न तसाच तसा कॉपी करायचा आहे, पूर्ण प्रश्न परत लिहून काढायचा आहे. देअरफोर फोम ॲक्युमुलेट्स, हां, पूर्ण प्रश्न आपण कॉपी करूया परत एकदा. अशा पद्धतीने आपण ह्या गिव्ह रिझनचे 4 पॉईंट्स अगदी छान लिहिलेले आहे. फोम ॲक्युमुलेट्स, काय क्वेश्चन आहे तुम्हाला दिसतोय तो परत आपण कॉपी करणार आहोत. सगळ्यात महत्त्वाचं पहिलं, समर सीझन फेवरेबल असतो ग्रोथ ऑफ मायक्रो ऑर्गॅनिझममध्ये. त्याच्यात तुम्ही डाळ उघडी ठेवली, त्याच्यामध्ये मायक्रो ऑर्गॅनिझमची ग्रोथ झाली. मायक्रो ऑर्गॅनिझमनी काय केलं, त्या दालवरती अटॅक केला, फर्मेंटेशन प्रोसेस केली आणि कार्बन डायऑक्साईड काय केला, रिलीज केला आणि त्याच्यामुळे त्याच्यावरती फेस जमा झाला. डाळीवरती किंवा कुठलीही भाजी आंबली त्याच्यावरती फेस का जमा झाला असा जर प्रश्न तुम्हाला कधी कोणी विचारलं तर अशा पद्धतीने हे चारही पॉईंट्स लिहायचे आहे, की जे खूप सिम्पल आहे आणि सोप्या भाषेमध्ये तुम्हाला समजावून सांगितलेले आहे. So student, let see the next question. So student, next question तुमच्यासमोर आहे, why are naphthalene balls are kept with a clothes to put away? मग आता तुम्ही सगळ्यांनी तुमच्या घरामध्ये सुद्धा तुमची मम्मी काय करत असते, तुमच्या साड्यांमध्ये किंवा कपड्यांमध्ये नॅफ्थॅलिन बॉल ठेवत असते किंवा आपण टॉयलेट वॉशरूममध्ये आपल्या जे बेसिन्स असतात तिथे पण काय करत असतो, आपल्या ह्या डांबराच्या गोळ्या ठेवत असतो. का ठेवत असतो ह्या डांबराच्या गोळ्या ठेवण्यामध्ये काय रिझन आहे? तर सगळ्यात महत्त्वाचं हे जे नॅफ्थॅलिन बॉल आहे, it is made up of pesticides and deodorant. Pesticide आणि डिओड्रंटपासून बनलेले असतात आणि त्याच्यापासून बनले असल्यामुळे ते मॉथ, तुमचे कॉक्रोचेस आहे, वेगवेगळे कीटक आहे, त्या कीटकांना आपल्या कपड्यांपासून आपल्या याच्यापासून काय करत असतात, दूर ठेवत असतात आणि सुगंध त्याचा छानपैकी एक त्याचा कॅरेक्टरिस्टिक ऑर्डर पण असतो त्याला. आणि म्हणून नॅफ्थॅलिन बॉल आपण काय करत असतो, कपड्यांमध्ये ठेवत असतो, कारण का त्या कपड्यांना बुरशी लागू नये, आपल्या कपड्यांचा छान वास यावा वगैरे, कपडे खराब होऊ नये, या सगळ्यांसाठी काय करत असतो आपण हे नॅफ्थॅलिन बॉल आपल्या कपड्यांमध्ये ठेवत असतो. आता हे सगळं आपल्याला इंग्लिशमध्ये छानपैकी लिहायचं आहे. Why are naphthalene balls kept with a clothes to be put away? Okay, so first of all, naphthalene ball are made up of pesticides, तुमचे जे कीटकनाशक आहे, अँड डिओड्रंट्स. डिओड्रंट सगळ्यांना माहिती ना, डिओड्रंट यूज करत असतात, वास येऊन अंगाचं म्हणून. Naphthalene balls are made up of pesticide and deodorant. It having the strong characteristic odour. तुम्ही असं लिहू शकता, it have strong characteristic, specific असा वास असतो, Strong odour लिहिला तरी चालेल, कॅरेक्टरिस्टिक लिहिण्याऐवजी. It having strong odour. Okay. It helps to kill and to repel. म्हणजे ते जे बॅक्टेरिया वगैरे असतात त्याला मारतो पण आणि रिपेल पण करतं. बॅक्टेरिया, मॉथ, फंगी, कॉक्रोचेस या सगळ्यांना मारतं आणि लांब ठेवत असतं. आणि देअरफोर, आणि म्हणून आपण काय करत असतो, ते नॅफ्थॅलिन बॉल ठेवत असतो. देअरफोर परत क्वेश्चन लिहून काढा. बघा, 4 पॉईंट झाले की नाही तयार. सगळ्यात पहिले ते कशापासून बनलेले असतात नॅफ्थॅलिन बॉल, ते लिहा. They are made up of pesticides आणि डिओड्रंट याच्यापासून बनलेले असतात. <coughs> They having strong odour, त्यांना एक स्पेसिफिक वास असतो, त्या वासामुळे काय होत असतात, हे सगळे किटाणू लांब राहत असतात. It helps to kill and to repel the bacteria, moth, fungi and cockroaches. And therefore पूर्ण प्रश्न परत लिहून, therefore naphthalene balls kept with the clothes to be put away. Okay, therefore naphthalene kept in clothes, कपड्यांमध्ये म्हणून आपण नॅफ्थॅलिन बॉलचा यूज करतो. सो अशा पद्धतीने तुमच्या क्वेश्चन नंबर 4मधले दोन्हीही गिव्ह रिझन मी तुम्हाला छानपैकी समजावून दिलेले आहे. त्याचे 4-4 पॉईंट्स कसे करायचे हे पण समजावलं आहे. तुम्हाला एक्झाममध्ये I think out of marks मिळतील आणि तुम्हाला या व्हिडिओचा फायदा होत असेल तर नक्की 5 विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, जेणेकरून जे विद्यार्थी क्लासची फीज अफोर्ड करू शकत नाही, क्लास लावू शकत नाही आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे, अशा विद्यार्थ्यांना नक्की फायदा होईल. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचे छान छान कमेंट्स आले, त्यांच्यासाठीच मी हे व्हिडिओ बनवते आहे, सगळ्या विद्यार्थ्यांसाठी हे व्हिडिओ बनवते, त्याच्यामुळे तुम्ही नक्की शेअर करा हे व्हिडिओ. आता आपण बघणार आहोत आपला question number 5. So student, now we have to see question number 5 which is in front of you. तुम्हाला क्वेश्चन हा 3 किंवा 4 मार्क्ससाठी विचारला जाईल. Write down the mode of infection, preventive measures against the fungal diseases. म्हणजे बुरशीजन्य कुठले आजार आहे, त्याचं कशामुळे प्रसार होत असतो आणि कशापासून आपण त्याचा कशा पद्धतीने त्याच्यापासून प्रिव्हेंट केलं पाहिजे स्वतःला, आपल्याला फंगल डिसिजेस होऊ नये म्हणून. ठीक आहे, मग आता ह्या प्रश्नाचं उत्तर लिहित असताना सगळ्यात पहिल्या पॉईंटमध्ये तुम्हाला काय लिहावं लागणार आहे, which are the fungal diseases. बुरशीमुळे कुठले आजार होत असतात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे फंगल डिसिजेस कुठले आहेत. तर सगळ्यात मध्ये आपल्या केसांमध्ये जो डॅन्ड्रफ होत असतो, it is a fungal disease, therefore dandruff, it is a fungal disease. अजून काय रे, स्कॅबीज आणि रिंगवर्म, खरूज आणि नाईटा. पूर्वीच्या काळी बघा अशा रिंग रिंग सारखं आपल्या बॉडीवरती अशा रिंग रिंग येत असतं, खरूज आणि नाईट असे त्याच्यावरून असे ते पॅचेस बाहेर पडत होते. मग स्कॅबीज, खरूज आणि नाईटा, स्कॅबीज आणि रिंगवर्म. रिंगवर्म म्हणजे आपल्या बॉडीवरती अशा रिंग, लाल लाल रंगाच्या रिंग येत असतात. मग त्याचा काय असतो, एक फंगस असतो, फंगी, बुरशीजन्य आजार आहे. मग पहिल्या पॉईंटमध्ये आपण फंगल डिसिजेस लिहिले. त्यानंतर पुढे काय म्हणतात, Which are the mode of infection? Mode of infection मग कशामुळे होता रे? मोड ऑफ इन्फेक्शन मग हे बुरशीजन्य आजार आपल्याला कशामुळे? जर तो इन्फेक्टेड व्यक्ती आहे, त्याचा तुम्ही कंगवा वापरला, त्याला डॅन्ड्रफ आहे आणि त्याचा कंगवा तुम्ही वापरला तर तुम्हाला पण पूर्ण केसांमध्ये काय होणार? डॅन्ड्रफ होणार. मग using the comb of the infected person. किंवा तुम्हाला स्कॅबीज आणि रिंगवर्म कशा होणार? तुम्ही जर स्कॅबीज आणि खरूज आणि नायट्या झालेल्या व्यक्तीचे कपडे वापरले, त्याचा ब्रश वापरला, त्याचे कुठलीही वस्तू वापरली, कुठलंही ऑब्जेक्ट वापरलं तरी पण आपल्याला स्कॅबीज आणि त्याचे शक्यतो कपडे वापरले, त्याचे भांडे, त्याने तो ग्लास, त्या ग्लासने पाणी पिला तो ग्लास वापरला, त्याचा ब्रश वापरला किंवा काही गोष्टींनी जी साबण वापरली त्या साबणाने आपण आंघोळ केली, तर मग अशा पद्धतीने आपण त्याने वापरलेल्या कुठल्याही गोष्टी वापरल्या तर आपल्याला हा आजार होऊ शकतो. मग mode of infection, so first of all काय लिहिणार? Use of infected persons clothes, soap, brush कोणी करत नाही पण काही जण करतात इमर्जन्सी, सोप, क्लोथ, युटेन्सिल्स, काही भांडे वगैरे, युटेन्सिल्स, नंतर कोम, ठीक आहे, हे आहे. त्यानंतर दुसरं रिझन काय? कॉन्टॅक्ट विथ, त्या व्यक्तीच्या दिवसभर कॉन्टॅक्टमध्ये, कॉन्टॅक्ट विथ इन्फेक्टेड पर्सन, म्हणजे त्या व्यक्तीला जो स्कॅबीज, रिंगवर्म, डॅन्ड्रफ झाला त्याच्या कंटिन्यू तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये आहात, कंटिन्यू त्याच्याबरोबर गप्पा मारताय, बसताय, हे सगळ्या त्याच्या वस्तू यूज करता तर तुम्हाला हे फंगल डिसीज होणार. मोड ऑफ इन्फेक्शन अशा पद्धतीने हे लिहिणार. थर्ड पॉईंटमध्ये काय सांगितलं? प्रिव्हेंटिव्ह मेजर्स, काय केलं पाहिजे आपल्याला होऊ नये म्हणून? सगळ्यांना माहिती आहे प्रिव्हेंटिव्ह मेजर्स, आपण त्या व्यक्तीशी कॉन्टॅक्ट हा कमी केला पाहिजे. प्रिव्हेंटिव्ह मेजर्स, अवॉइड डायरेक्टली त्याला वाळीत नाही टाकायचं, फक्त थोड्या दिवस कॉन्टॅक्ट कमी करायचा. Avoid contact with infected person, with infected person, त्याशी कॉन्टॅक्ट ठेवायचा नाही. Don't use, do not use, ह्या सगळ्या गोष्टी यूज करायच्या नाही. Do not use infected person cloth, त्याचे कपडे वापरू नका, त्याचं साबण वापरू नका, क्लोथ, सोप, त्याचा कोंब वापरू नका, त्याचा कंगवा वापरू नका, त्याचे भांडे वापरू नका, काही वापरू नका. अशा पद्धतीने तुम्हाला फंगल डिसिजेस होणार नाही. मग फंगल डिसिजेसमध्ये आपण तीन डिसिजेसचे नावं लिहिले. मोड ऑफ इन्फेक्शन, त्याचे सोप वगैरे हे सगळं, त्याचे कपडे, सगळ्या गोष्टी वापरल्यामुळे आपल्याला होतं. दुसरी गोष्ट, आपण कंटिन्यू त्याच्या कॉन्टॅक्टमध्ये राहिल्यानंतर पण आपल्याला हे फंगल डिसिजेस होऊ शकतात. थर्ड पॉईंटमध्ये प्रिव्हेंटिव्ह मेजर्स, आपण काय केलं पाहिजे? एक तर त्या व्यक्तीची कॉन्टॅक्ट कमी केला पाहिजे आणि त्याच्या कुठल्याही गोष्टी आपण वापरायच्या नाही आहे. ठीक आहे. सो अशा पद्धतीने क्वेश्चन नंबर 5 इथे कंप्लीट झालं आहे. So student, let's see question number 6. So student, next question आहे question number 6, fill in the blanks तुमच्यासमोर आहे. ए ग्रुप आणि बी ग्रुप दिलेला आहे आणि तुम्हाला डायरेक्टली या प्रश्नांची उत्तरं लिहायची आहे. सगळ्यांना माहिती आहे, लेसनचा आपण तुम्ही अभ्यास केलेला आहे. रायझोबियम, रायझोबियम काय आहे? ह्या आहे तुमच्या नायट्रोजन फिक्सेशन बॅक्टेरिया की जे root nodules of leguminous plant जे आहे ज्या तुमच्या भुईमुंगाच्या शेंगा आहे किंवा शिंबीधारी वनस्पती आहे त्याच्यामध्ये ह्या प्रेझेंट असतात की जे नायट्रोजन फिक्सेशन करतात, ॲटमॉस्फेरिक नायट्रोजनचं नायट्रेट्समध्ये रूपांतर करतात आणि त्या शेंगांमध्ये जास्त प्रोटीन्स प्रोड्यूस करत असतात. मग काय येईल त्याचं? रायझोबियमचं नायट्रोजन फिक्सेशन. आन्सर काय आहे त्याचं? Nitrogen fixation. Nitrogen fixation. इथे कंसामध्ये पाहिलं तर तुम्ही डायरेक्टली बी लिहिलं तरी चालणार आहे. ठीक आहे. त्यानंतर सेकंड काय दिलं आहे रे बाळांनो? क्लुस्टॅरिडियम. हां, क्लोस्टॅरिडियम कशामध्ये असतं ते? तुमचे जे पदार्थ खराब झालेले आहे, वरण खराब झालं, भाजी खराब झाली, याच्यामध्ये काय होत असतात? हे क्लोस्टॅरिडियम बॅक्टेरियाज तयार होत असतात की ज्याच्यामुळे फूड पॉयझनिंग होत असतं. मग किती नंबरचा आहे? ए. सो याचा आन्सर तुमचं ए आहे की जे फूड पॉयझनिंग घडून आणत असतात, फूड पॉयझनिंग. ओके. त्यानंतर पुढचं थर्ड काय दिलेलं आहे तुम्हाला? पेनिसिलियम. आता पेनिसिलियम काय आहे? अलेक्झांडर फ्लेमिंग यांनी पेनिसिलियम हे इंजेक्शन किंवा तुमचं अँटीबायोटिक शोधून काढलेलं आहे. <coughs> कशासाठी? अँटीबायोटिकच्या प्रोडक्शनमध्ये ह्या पेनिसिलियमचा यूज करतो. तुम्हाला ताप आला, थंडी आला की डॉक्टर काय करतात? अँटीबायोटिक्स देत असतात. ते काय आहे? पेनिसिलियम आहे. पेनिसिलियम तुम्ही तिथे तुम्हाला रेफरन्स लक्षात येईल. ओके, आन्सर आहे डी, प्रोडक्शन ऑफ अँटीबायोटिक्स. ठीक आहे. त्यानंतर लास्ट आहे तुमचं, किती सिम्पल आहे, पेनिसिलिन आलं की अँटीबायोटिक लक्षात ठेवायचं. ईस्ट, ईस्ट कशामध्ये? इडली, डोसा, बेकरी प्रोडक्ट सगळ्यांमध्ये काय असतं? ईस्ट नावाचा बॅक्टेरिया, ज्याच्यामुळे तुमचा केक, तुमचे पाव, तुमची इडली, तुमचा डोसा फ्लफी आणि स्पंजी होत असतात. मग राहिलं काय तुमचं? A B C D, C राहिलेलं ना, सी बेकरी प्रोडक्ट्स. ओके, काय लिहिणार तुम्ही? Bakery products. So अशा पद्धतीने आज आपण ह्या व्हिडिओमध्ये क्वेश्चन नंबर 4, 5, 6 हा छानपैकी क्लिअर केलेला आहे. त्यानंतर आहे तुमचं ब्रीफ क्वेश्चन्स, क्वेश्चन नंबर 7 आणि 8 ते आपण बघणार आहोत आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, की जो व्हिडिओ खूप मोठा होणार आहे, त्याच्यामुळे आपण डायरेक्टली, हा व्हिडिओ छोटा आहे, तो 7 आणि 8 जो क्वेश्चन आहे तो खूप मोठा आहे, डीपमध्ये तुम्हाला ब्रीफमध्ये हे आन्सर कसे लिहायचे हे मी डिटेलमध्ये समजावून सांगणार आहे पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.